अद्रक लसूण पेस्ट, हा लॉलीपॉप, कडक लॉलीपॉप, हाफ राईस, मसाला लॉलीपॉप. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूबच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आलो आज वेदांत चायनीज अँड स्नॅक सेंटरला. मला आज चायनीज खायची खूप इच्छा झाली, त्यामुळे मी आलोय वेदांत चायनीजला. इथली क्वालिटी आणि क्वांटिटी एवढी जबरदस्त आहे ना की यवतमध्ये तरी चायनीज हे इथं भारीच भेटतं. ज्याला कुणाला चायनीज आवड असेल त्यांनी एकदा वेदांत चायनीजला एकदा नक्की भेट द्या मित्रांनो. तर आता आपण आतमध्ये जाऊया, इथलं फूड टेस्ट करूया, बघूया हे कसे बनवतात, याचं रेट बघूयात. तर चला आतमध्ये जाऊ आपण. तर मित्रांनो, वेदांत चायनीज कुठे बघू शकता तुम्ही. आपलं हॉटेल पलीकडेच आहे बघा, तिथं इकडे आपलं हॉटेल आहे पुणे सोलापूर हायवे, आणि समोरच आहे वेदांत चायनीज, एकदम जबरदस्त अशी क्वालिटी. तर मित्रांनो, वेदांत चायनीज हा नंबर आहे, ज्याला सापडलं नाही, जो बाहेरचे कस्टमर, यवतमधल्यांना सगळ्यांना माहिती आहे, पण जे बाहेरचे कस्टमर आहेत त्यांनी त्या कॉन्टॅक्टवर नंबर बघा आणि येऊ शकता तुम्ही. इथले बघा रेट बघा, व्हेज पण आहे ना, व्हेज पण आहे, veg rice, noodles, chilli Manchurian व्हेजमध्ये आहे. इथला आपला वस्ताद बनवतो विशाल भाऊ, एक नंबर क्वालिटी आहे, सगळं ज-, जबरदस्त क्वालिटीचा विशाल भाऊ बनवतो. विशाल भाऊ तू किती वर्षापासून आहे रे इथं? पाच वर्ष. पाच वर्ष झालं विशाल भाऊला इथं बनवतो तो. तर मित्रांनो, हा राईसची तयारी चालू आहे. तेल टाकले ना विशाल भाऊ? chicken हाफ राईस आपला विशाल भाऊ बनवतोय वेदांत चायनीज. त्यात काय काय येणार आता? ते काय पेस्ट, अंड, हा प्राइस, हा प्राइस रेडी का? हा प्राइस रेडी झालाय, लॉलीपॉप रेडी झाल्यात. आता मसाला लॉलीपॉप. विशाल भाऊ, काय मसाला लॉलीपॉप ना? काय काय टाकलंय?
अद्रक लसूण पेस्ट.
अद्रक लसूण पेस्ट. हा, गिरवी आहे का? मसाले सगळे स्पायसी बनव एकदम जबरदस्त. सॉसेस.
ए मॅडम.
मसाला लॉलीपॉप रेडी का लगेच? ओके. लॉलीपॉप, कडक लॉलीपॉप, हाफ राईस, मसाला लॉलीपॉप. तर मित्रांनो, वेदांत चायनीजचे मसाला लॉलीपॉप आलाय, कडक लॉलीपॉप आलाय आणि हाफ राईस आलाय, chicken राईस. तर आपण आता टेस्ट करूयात. कोबी, chicken जबरदस्त आहे, जबरदस्त. चटणीला जबरदस्त आहे.
तर मित्रांनो, यांचा आपण आता कडक लॉलीपॉप ट्राय करूयात. एकदम यावरती चाट मसाला वगैरे टाकला आणि एकदम गरमागरम आहे. टेस्ट करू आपण. एकदम कडक बनवलंय. तर मित्रांनो, मस्तपैकी मसाला लॉलीपॉप आपण टेस्ट करू आता. एकदम गिरवी, एकदम जबरदस्त आहे. अजून गरमागरम आहे. गिरवीमध्ये बघा काय काय, गाजर आहे, कॅप्सिकम, कांदा, कोबू, एकदम जबरदस्त मसाला लॉलीपॉप पण आहे. राईस पण एकदम जबरदस्त आहे. कडक लॉलीपॉप पण एकदम जबरदस्त आहे. सॉफ्टनेस बघा बघा मित्रांनो, सॉफ्ट बघा किती शिजलंय. मसाला लॉलीपॉप कसा दिसतोय, जबरदस्त एकदम. एक नंबर आहे मित्रांनो. सॉफ्टनेस पण बघा लॉलीपॉपचा, लगेच वेगळं होतंय जबरदस्त मध्ये. क्वालिटी एवढी जबरदस्त आहे की बघा, राईस संपलाय, कडक लॉलीपॉप संपलाय, मसाला लॉलीपॉप संपलाय. एवढी जबरदस्त क्वालिटी आहे नाथखोळा. तर मित्रांनो, हे हॉटेलचे ओनर आहेत अं, सागर शेठ. आपलं चायनीज किती वर्षापासून आहे?
सात वर्षापासून.
सात वर्षापासून चायनीज आहे. यवतमध्येच आहे. आपल्या आपला हॉटेल समोर आहे आणि चायनीज पण समोर आहे. मी पण त्यांना बघतोय लय खूप दिवसापासून. आणि आपल्या चायनीजचं टायमिंग काय आहे?
सकाळी साडे अकरा ते संध्याकाळी साडे
सकाळी साडे अकरा ते रात्री साडे अकरा पर्यंत टायमिंग आहे चायनीजचा. आणि आपण मटेरियल रोजच्या रोज फ्रेश आणतो ना, नाही का? chicken वगैरे काय काय चायनीज काय करतात अं, नाही का, शिळं वगैरे देतात ना, आपण रोजच्या रोज आणतो का?
रोजच्या रोज फ्रेश chicken आणतो.
रोजच्या रोज फ्रेश ताजं chicken असतं, रोजच्या रोज फ्रेश बनवलं जातं, तुमच्या समोर बनवलं जातं एकदम गरमागरम. तर मित्रांनो, एकदा नक्की आनंद घेण्यासाठी या चायनीजचा, ज्याला चायनीज लवर असतील बरेचसे, त्यांनी एकदा नक्की भेट द्या अं, वेदांत चायनीजला. तर चला, बाय बाय.